नमस्कार आमच्या भावांना बहिणींना. हे का काम चाललंय काम. आता हो का सारा राडा काढलाय आपण तिथला. आज तुमच्या दाजींला आहे ना सुट्टी आहे, सुट्टी, त्याच्यामुळं आज आपण सगळा राडा काढलाय तिथला.
मला
हे काय आता इकडं जे केलंय ना आपण काय म्हणतात हो त्याला, कडं कडं असतंय त्याला, कंपाऊंड.
वरिंबा वरिंबा.
कंपाऊंड केलंय तिकडं.
कंपाऊंड केलंय ना इकडं आपण इकडच्या साईडला, तसं आता इकडच्या साईडला आपल्याला करायचंय. ठीक आहे. कंपाऊंड कोण कोण करतय,
मी
अजून कोण कोण करतय?
मी काम करून देणार. ती म्हणती की खोर दी.
काम करून दे ना.
ए पूनम, या इथं घेऊ, इथं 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 इथं.
हो कुठं व? हा घे की.
नको.
ठीक आहे.
का जायचं इथं तिकडं जा.
हा
नको.
अहो ही लय राडा झालता इथं, मग ही जरा राडा काढला. ही तू काट्याचा म्हणलं इथं जरा पोरी खेळतात ना लय.
दाखव ना.
हे पण ठेव बर का झाड मम्मी आपण.
कोणतं? हा अजून तिथं ही घालावं लागल.
किती मोठं आहे ना मम्मी ही. पण शेळ्या खाऊन घेतात.
ह्याच आपण अंगण गाडत.
तीन होते ना तीन. काय आहे? खुड आहे खुड.
दगड आहेत ना तिथं, दगड माग दगडच आहेत सगळी इथं, सारे दगडच ही केली होती.
हा
आता ती व्यवस्थित कराय जरा टायमच लागल. आता कंपाऊंड चाललंय आपलं. हे काय एवढा राडा निघाला तिथं. ही सरपण आपण आणून ठेवलेलं चुलीला स्वयंपाकाला ह्याला लागतं ना, त्याच्यामुळं.
तिले बारकी अशी बारकी एवढी बारकी प्लेट आण रे उकरायला.
लेट.
हा ती हाताने उकरायचं म्हणलं, हाताने बोटाला नका राहत नाही
प्लेट घेऊन ये, मी उकारते.
ह्याने उकरता का? ह्याने येईन की पप्पा जास्त.
अगं प्लेट आण.
ते नाही.
मग पाणी ठिकाणा.
पप्पाची काळजी आहे शिवण्याला लय.
इथं मुंग्याला बेकार आहेत रे.
घेडे आहेत का काय कसले चावणारे?
हा चावणार आहे, चावणार आहे कसल्या मोठ्याल्या तोंडाच्या.
ताई
ती मोटरीच आहे, मोटरीच.
काय ग आपू दीदी?
अ गावलं मला.
चला बा तिकडं इथं काटत इकडं हो, चला तिकडं नका जाऊ.
ती पेटवून द्यायचंय तिकडं आपल्याला, ती घाणगुण काढलेली सरा साईडला. हा आण आण, चल आण. शिवन्या हाता पायाला लागल खोरं मागो.
आता आपल्याला इथं झाडं जुडं सगळी लावायच्यात किलर मध्ये, मस्त पैकी पटांगण करायचं आपल्याला इथं.
टाक मम्मी, आपू दीदी मला गाडी करते.
लाकूड घेऊ का? लाकूड घेऊ? लाकूड.
दाखवू नको देऊ मम्मी. मम्मी ओके तर ओके तर आहे ना, शापूची भाजी उगून आली.
अयो मग संध्याकाळी आपल्याला तर कालवणाला झाली.
हो,
अयो आता संध्याकाळी आपण तर त्याचं कालवण करणार, मग
भाजी करणार.
भाजी करणार आणि शिवन्याला खायला देणार.
हो.
हाय ना शिवन्या?
ओके तर शापूची भाजी उगून आली.
अयो आता संध्याकाळी आम्ही कालवणच करणार बाबा.
आता मम्मी ह्याला आपण रोज पाणी टाकत जायचे.
होय होय, रोज पाणी टाकत जायचं.
मम्मी
इथं लय खोल होते ते तवाच कडे, पाण्याने ही झालेलं आहे आव.
हम्म.
आणि सगळं मातीच आहे आपण ती लावलेली पहिली भुसकाट. हाता पाया लागल खोर.
ए सर
शापूची भाजी.
आधी खड्ड्यात करून घेऊ आणि मग लाकडं गुंतवून ठेवू आणि मग परत आपण त्याच्यात ती टाकू, घुसून टाकू, म्हणजे असं आणून जम करू.
काय
लय राडा निघाला, लय म्हणजे इतका राडा निघाला, इतका राडा काय सांगायला सोय नको, इतका राडा निघाला. बाकी लय खोल झालं.
नाही ना, इथं मोकळंच आहे,
मग असं ना दगड कोंबून त्याच्यात पॅक करायला गेलं काय ती मीठ बुटकी झाल्यावर ना मग काय कर.
उंच नीट राहू नाही याच्यात.
आता सगळ्या त्याच लेवलचे आहेत ना.
पप्पा किती खोल हात जातो या.
मग पप्पाचा हात आहे तो, खोलच जात लांब काय म्हणून.
होय, पप्पाचा हात लांब काय म्हणून खोज जातोय.
नाही बाबा, माझ्या पप्पाचा नाही लांब का हात.
नाही होय,
तुझा माझा पण नाही.
तुझाच पप्पा आहे होय फक्त. हा,
आम्ही कोणाचं आहे?
इथं येऊ का?
तुम्ही मम्मीच्या.
इथं
तुम्ही मम्मीच्या इथे हो.
इथं
तिथं नाही, ह्याच्या लेवलनी त्या दगडापाशी घ्या.
इथं होय.
हा तिथं, आणि तिथं घ्या.
इथं
हा थोडा इकडं सरकावा, थोडं आतमध्ये सरका, अर्धा आतमध्ये सरका.
बाहेर इथं
हा हे टाकू का लाकूड?
बस ना.
हो का एवढं
हा बस झालं की. शेळ्या गुरं आतमध्ये नाही आली पाहिजे, फक्त आपल्याला झाड लावल्यावर
मम्मी दगड.
लय पुसका आहे ना तिथं. बाहेरनच घ्यायला पाहिजे होतं काय बाहेर. ह्या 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 ह्याच्या लेवलनी येतंय का ते?
बरोबर येते.
नाही नाही, ती लई साध गेलं व. इकडे इकडे घ्या.
शिवन्या
नको घाल तिथं.
मम्मी शापूची भाजी,
कस काय चाललंय, कस काय चाललंय काम बघा. पडली
शापूची भाजी, शापूची भाजी आहे बरं का मम्मी. त्याच्यावर पाय नको देऊ मम्मी. शापूची भाजी वर आहे, शापूची भाजी आहे बघ ना, बर का. तिथं नाही पाय द्यायला सांग.
तीन लाकडात आणि बांबू उरलेलं तिकडं बी बांधून घेऊ बर का.
कुठं?
ते काय असं लय पातळ दिसत.
बर.
आता मी चांगलं शिकायला जागा खणलं.
करा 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 चांगली. हे सगळं पिटवून घेऊ. वारं जाऊ द्या म्हटलं. पडला पडला गच सांगतो का मग?
मम्मी ती दगड नाही काढायचा,
आता ते एवढा मोठा ठोंगळ्या जात असतोय, काढा येत असतोय.
दिशीबीन काढून घेऊ आपण.
काढाय
हा
दिशीबीन
दिशी बिनी.
येईन की मम्मी, गजाने काढता येईन की असंच ढकलू द्यायचं.
हा गज गज वाकडा होईल, एवढा मोठा दगड आहे ते ठोंगळ्या.
एवढाच आपलं घर आहे ना तेवढंच असेल ते दगड.
हा
मम्मी त्या दगडांनी दिशीबी पण वाकडी होऊ शकते.
दिशी बी पण वाकडी होऊ शकती. आता काय खरं नाही बाबा, दिशी बी पण वाकडी होऊ शकती.
आणि लाकूड सुद्धा मावळ्यांच्या आहे ना त्या दगडाच्या वजनाने.
लाकूड सुद्धा मोडल दगडाच्या वजनाने. ए तू काय करते ग?
मी आगन गाडी बनवते ना
हा काय आगन गाडी काय तुला डब्याला जोडायची होय? चाल इकडं हो.
ते शिवण्याला.
ती खेळती दिसती मम्मी, खेळ.
खेळ शाळा नाही तर घ्या मजा करून, शाळा भरल्या मग तुम्हाला खेळ असतो होय कसला ते.
मग
होय व
हा
शाळेत थोडं का होईना
शाळा नाही तर म्हणलं घ्या मजा करून, एकदा शाळा भरल्या मग तुम्हाला खेळ कसला ते मग कळतो होय कसा असतो होय तेव्हा.
हम्म.
लय भारी खेळ असतो, लय भारी खेळ असतो.
हा हिला तर पहिली ताणायची शाळेत, हिला हिला ह्या बारकीला.
बारकी ना
कशी ताणायची, कशी ताणायची? धोपटून ठोकून लावायची ना. हा होय, चांगली धोपटायची आणि मग पाठवायची साळत.
तिलाच माहिती नाही ती मम्मी कुणाला म्हणते.
कुणाला म्हणलं मी शिवण्या?
मला.
हा ती काय तिला आहे की माहित तिला कुणाला म्हणलंय ते.
मम्मी मी काल आहे ना कपडे धुतलेले.
कपडे धुतलेली.
हो मम्मी शापूची भाजी
हा शापूची भाजी आली, शापूची.
आता आपण खायचं.
काय बाई
ए पडल अंगाव फिंगाव सर माग. ए शिवण्या मागू.
कुठे शापूची भाजी?
हो तिथं आली.
तुम्ही काय बोला ना, बोला जरा भावांना बहिणी.
हा काम चाललंय ना,
काय म्हणताय बोला.
कस काय चाललंय काम सांगा कमेंट करून जरा.
बरं आहे का?
आपल्याला इथं भारी भारी झाडाची फुलं सगळी भाजीपाला सगळं लावायचं,
झाडाची फुलं लावायचेत आपल्याला, फुलाची झाडं नाही, झाडाची फुलं लावायचेत आपल्याला. आणि फळाची आपलं झाडाची फळं पण लावायची ती या.
सगळंच करायचे आपल्याला.
मम्मी अक्षय आहे ना शापूची भाजी आहे ना उपटून तिकडे लावायची.
मम्मी किती आहे ती शापूची भाजी, सगळ्यांचं पोट भरण ना ग.
हो
भरून मला ढेकर दे जाम.
काय म्हणली?
पोटच भरून भाजीनी मला ढेकर दे.
जॅम मध्ये कसा देशील डकार तू? कसा? डोळ्यात खुसलती. साईडला टाक, साईडला टाक ती तार.
अजून लय काम राहिले.
किती आहे आज?
निबार लागलेला का आता खाली?
मग लय खाली नका ना हे करू.
जरा सपोर्ट मिळाला पाहिजे ना त्याला बी खाय थोडं.
अहो त्याच्यात दगड टाकून आपल्याला ठोकून घ्यायचंय ते. आणि काय आपल्याला काय ते कायमचं करायचंय वय?
अप निबार लागलं तर
बघू कायमचं करायचं आपण ठरवू पर पुढचे पुढं. तात्पुरतं चाललाय आपला खेळ, झाडांचं संरक्षण. उग एक दोन आपलं भाजीपाल्याला झाडं लावायची म्हणलं तरी काय टेन्शन नाही ह्या धोरणाने. शेरडा करडांचा लय त्रास आहे ना, ही काय वाटच आहे इथून शेळ्यात जाते त्या इथून.
ओके, झाड खाऊन घेतात.
बघा हो का पावसाने कशी चळ झाली रस्त्याला. हो का हो का हो का कसं खोलगा झालाय, किती खोलगा झालाय पावसाने.
माझा पाय बसून
गुडघ्या इतका खड्डा झालाय. आणि अशातनं कशा गाड्या ही तरी यायच्या सांगा आता तुम्ही.
मी घालून बघतो पाय.
ए पाय घालून बघणार नाही,
दुसरा कुठे इथं घेऊ का?
त्याला चिटकून घ्या. हा आतमध्ये सापटीतनं शेरड करड घुसले नाही पाहिजे अशी तो त्या इटाच्या जाग्यावर. चला तर भावांनो बहिणींनो, आपापली काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉनची घंटी पण दाबा. शिवन्या हा सांग
बाय सगळ्यांना.
बाय
मामांना मावशींना
बाय. काळजी घ्या आपली आपली.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या मम्मीला पप्पाला सपोर्ट करा, फॉलो करा. बाय सगळ्यांना.
तुमच्या दाजींना पण बोला.
Bye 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 bye.
मामांना मावशांना बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कसा झाला व्हिडिओ.
बेल आयकॉनची घंटी दाबा.
बेल आयकॉनची घंटी दाबा. बेल आयकॉनची घंटी दाबा.
घंटी.
बाय बाय सगळ्यांना.
बाय.
आपापली काळजी घ्या. Bye bye.